अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरात आर्थिक प्रगती झपाट्याने होण्यासाठी, घरातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होण्यासाठी मंगळवारच्या दिवशी तुम्ही ज्या सेवा करता ह्या सगळ्या सेवा अत्यंत प्रभावी असतात. याच मंगळवारची ही अत्यंत महत्त्वाची असणारी सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, जी रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायची आहे. फक्त हा एक मंत्र रात्री झोपताना तुम्ही म्हणा किंवा या मंत्राचा जप करा. सकाळी उठून या मंत्राचा किंवा या सेवेचा चमत्कार पहा. तुमची सगळी कामं अगदी चुटकीसारखी व्हायला लागतील. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे फक्त आकर्षितच होणार नाही तर ती खळखळून येईल. घरामध्ये असणारी गरिबी आणि जी दरिद्री आहे ती संपत जाईल. घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढत जाईल. घरातील कर्त्या व्यक्तीला, जो घरात कर्ता व्यक्ती आहे किंवा स्त्री असेल पुरुष असेल, जे काही कमावून आणत आहेत तर त्यांच्या कष्टांना, त्यांच्या मेहनतीला नशीब साथ देईल, ज्यामुळे तुमच्या घराची दिवसेंदिवस उन्नती होईल. प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. रखडलेली आडलेली जी कामं असतील ती कामं मार्गी लागतील. बघा, हा उपाय कुठल्याही मंगळवारच्याच दिवशी करायचा आहे. मासिक धर्म सूतक काळ असेल तर वर्ज्य आहे. बाकी इतर वेळेस कुणीही लहान बाळांपासून अगदी म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत ज्यांना ह्या उपायाची गरज आहे ते कुणीही हा उपाय करू शकतं. आता मंगळवारच्या दिवशी रात्री म्हणजे 12च्या मंगळवार संपण्याच्या आत ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक 10 रुपयाची, 20 रुपयाची, 50 रुपयाची किंवा 100 रुपयांची नोट घ्यायची आहे. व्यवस्थित कोरी किंवा स्वच्छ असणारी घ्या. मी जस्ट दाखवण्यासाठी ही 20 रुपयाची नोट घेतलेली आहे. ही नोट घ्यायची आणि ती एका प्लेटमध्ये ठेवायची. एक छोटंसं प्लेट घ्यायचं, स्टीलचं, तांब्याचं, चांदीचं, पितळेचं, ताम्हण कुठलंही चालेल, त्यामध्ये ही नोट अशी ठेवून द्यायची. ठीक आहे. त्यानंतर एका वाटीत एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोट्याशा वाटीत थोडीशी हळद घालायची. आपण जे पूजेसाठी पिवळी हळद घेतो ही हळद त्या वाटीत घालायची आणि त्यामध्ये एक थेंबभर थोडंसं शुद्ध पाणी किंवा गंगाजल घालायचं.
हे मिक्स करायचं. त्याच्यानंतर एक तुमच्या घरात जर मोरपंख असेल तर मोरपंखाची काडी घ्या. जर तुमच्या घरामध्ये आंब्याची डहाळी असेल, छोटीशी आंब्याची काडी असेल ती घ्या, किंवा अगरबत्तीची काडी घेतली तरीही चालेल. ठीक आहे, तर तुम्हाला यापैकी कुठलीही एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने या नोटीच्या इथे, खरं तर तुम्ही कुठेही लिहू शकता, पण इथला भाग हा जो असतो तो थोडासा मोकळा असतो, त्यामुळे इथे लिहिलं तर उत्तम. तुम्हाला इथे फक्त एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम, बस इतकाच. ओम श्रीम ह्रीम श्रीम, ओम श्रीम ह्रीम श्रीम, ओम श्रीम ह्रीम श्रीम, ओम श्रीम ह्रीम श्रीम. ठीक आहे, हा मंत्र तुम्हाला फक्त त्या हळदीने इथे लिहायचा आहे. मंत्र लिहून झाला, 5 मिनिटं ही नोट थोडी सुकू द्या, ही हळद थोडीशी सुकू द्या. त्यानंतर तुम्हाला याच्या मध्यभागी एक हिरवा वेलदोडा, ज्याला हिरवी वेलची किंवा इलायची असं म्हणतो, तर हा वेलचीचा दोडा एक तुम्हाला इथे ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत एक लवंग ठेवायचा आहे. दोनही गोष्टी याच्यात ठेवून झाल्या की त्याच्यानंतर याची अशी एक घडी करायची. बघा, अशी एक घडी करायची, अशी एक घडी करायची आणि त्याच्यानंतर एक अशी घडी करायची. ठीक आहे, अशा पद्धतीने ही घडी केल्यानंतर एक लाल रंगाचा कलावा किंवा लाल पिवळ्या रंगाचा धागा, नुसता लाल रेशमी धागा घेतला तरीही चालेल. तो लाल धागा असा या बाजूने एकदा गुंडाळायचा आणि या बाजूने असा गुंडाळायचा, म्हणजे चहू बाजूने हा लाल पिवळा कलावा किंवा लाल धागा गुंडाळायचा आणि शेवटी त्याला एक घट्ट गाठ मारायची. ठीक आहे, आता ही छोटीशी जी नोट आहे ही आपल्या उजव्या हातात ठेवायची, उजव्या हाताची मूठ अशी बंद करायची आणि तुम्हाला म्हणायचं आहे, आजपासून मी या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असणार आहे. आजपासून माझ्याकडे भरभरून पैसा येणार आहे. माझ्या मनात असणारी कुठलीही इच्छा असेल, विवाह, नोकरी, जी काही, तर माझ्या मनात असणारी ही इच्छा आज एका रात्रीत पूर्ण होणार आहे आणि माझं जे काही भाग्य आहे ते भाग्य बदलणार आहे. माझ्या घराची, माझ्या पतीची, माझ्या मुलांची भरभरून प्रगती होणार आहे आणि प्रत्येक गोष्टीत आम्हाला भरभरून यश मिळणार आहे. असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने त्या नोटीला तुम्हाला पॉझिटिव्ह अफॉर्मेशन द्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ओम ह्रीम श्रीम ह्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम या मंत्राचा तुम्हाला एक 15 मिनटं जप करायचा आहे. किती? 15 मिनटं जप करून झाला, कमीत कमी 10 मिनटं तरी करा. जप करून झाला की त्याच्यानंतर ही जी घडी केलेली नोट आहे ती तुम्हाला त्या प्लेटमध्ये, जी आधी प्लेट घेतली होती त्याच प्लेटमध्ये ठेवायची आहे. उदबत्ती घ्यायची आहे, एक उदबत्ती घ्यायची, ती उदबत्ती या नोटीला 7 वेळा ओवाळायची. ठीक आहे, 7 वेळा ओवाळत असताना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची, त्यानंतर ती उदबत्ती बाजूला लावायची. ही जी नोट आहे ती देवघरात माता लक्ष्मीचं जे म्हणजे माता लक्ष्मीचा टाक असेल, कुलदेवीचा असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, जे काही असेल तर माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ फक्त 5 मिनिटं ठेवायची. 5 मिनिटं माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ही नोट ठेवायची. मनात असणारी इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. 5 मिनिटांनी ही नोट उचलायची आणि ज्या ठिकाणी तुम्ही रात्री झोपता तर झोपत असताना तुमच्या उशीमध्ये ही नोट दाबून द्यायची आणि त्याच उशीवरती डोकं ठेवून झोपायचं. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर स्वच्छ अंघोळ बिंघोळ करायची, कपडे बिपडे परिधान करून सगळं झालं नित्यसेवा की त्यानंतर ही नोट काढायची आणि देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या शेजारी ही नोट ठेवायची किंवा देवघरात कुठेही ठेवा. रात्री झोपताना पुन्हा उशीखाली, सकाळी स्वच्छ स्नान केल्यानंतर पुन्हा देवघरात. हा उपाय या मंगळवारपासून सुरू केला तर पुढचा मंगळवार येईपर्यंत कंटिन्यू करायचं. पुढच्या मंगळवारच्या दिवशी बघा, आज समजा मंगळवार आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. मंगळवारच्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, स्वच्छ स्नान केलं, गादी घालून उशी घालून ही नोट काढली की ही नोट घेऊन माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. आजूबाजूला जिथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आणि त्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन जी दानपेटी असते तर त्या दानपेटीमध्ये ही नोट टाकायची किंवा माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची. ती खोलायची नाही, सोडायची नाही, त्यातील लवंगही काढायचं नाही आणि त्यातला वेलदोडाही काढायचं नाही. फक्त ही नोट जशी होती तशी 10, 20, 50, 100 जी तुम्ही नोट घेतली असेल ती माता लक्ष्मीच्या चरणांना ठेवायची आणि घरी निघून यायचं. 8 दिवसांच्या आत तुमचं भाग्य उजळायला सुरुवात होईल. नशिबात नसलेलंही तुम्हाला मिळत जाईल. कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तुमच्या कष्टांना, तुमच्या मेहनतीला नशीब भरभरून साथ देत जाईल. अत्यंत प्रभावी आणि 100% लाभ देणारी ही सेवा आहे. ज्यांच्या आयुष्यात गरिबी खूप जास्त आहे, कर्ज संपत नाही आहे, तर त्या प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.